MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. बदलत्या कौटुंबिक जीवन प्रणालीमध्ये क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे आयोजित केलेला क्रांती स्नेह मेळावा समाजासाठी दिशादर्शक ठरेल असा विश्वास प्राचार्य रवींद्र येवले यांनी म्हसवड येथे व्यक्त केलाय. क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवडचे संस्थापक कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी बाबर सगे सोयरे गोतावळा आणि संस्था सेवक कुटुंबियांचा वैशिष्ट्यपूर्ण क्रांती स्नेह मेळावा म्हसवड येथे आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य रवींद्र येवले होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार विठ्ठल काटकर उपस्थित होते. सगळे सोयऱ्यामधील विविध वयोगटातील सर्वांना एकत्र करून कौटुंबिक ऋणानुबंध वृद्धिंगत करण्याच्या हेतूने हा एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. यावेळी प्राचार्य रवींद्र येवले बोलताना म्हणाले, आजची समाज व्यवस्था विचित्र अवस्थेतून जात आहे. प्रत्येकाकडे आर्थिक संपन्नता वाढत आहे, मात्र कौटुंबिक जिव्हाळा प्रेम दिवसेंदिवस कमी होत आहे. विश्वंभर बाबर आणि सुलोचना बाबर या दाम्पत्यांनी आयोजित केलेला हा वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम समाजासाठी दिशादर्शक ठरेल असा विश्वास रवींद्र येवले यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना ज्येष्ठ पत्रकार विठ्ठल काटकर म्हणाले, विश्वंभर बाबर आणि सुलोचना बाबर यांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व तसेच विविध क्षेत्रातील आदर्शवत कार्य समाजासाठी प्रेरणादायी आहे. आजचा स्नेह मेळावा हा जिल्ह्यातील एकमेव वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम असल्याचे काटकर यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांनी हृदयस्पर्शी स्वरूपात केल्याने उपस्थित जनसमुदाय आणि बाबर कुटुंबियातील अनेकांना आपले आनंदाश्रू आवरता आले नाहीत. यावेळी कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, मोहन बाबर, शरयू निखिल देवकर, स्वाती अभिजित माने यांनी आपले भावनिक मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास उपस्थित बाबर सगळे सोयरांचा संयोजकांतर्फे सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल माने यांनी केले, तर उपस्थितांचे आभार अनिल काटकर यांनी व्यक्त केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.